अंगणवाडीसेविका मदतनीसांसाठी आली मोठी धक्कादायक बातमी. आदिती तटकरेकडून थेट कारवाईचे आदेश. अंगणवाडी कर्मचारी अधिकारी निलंबित, विधान परिषदेत लाईव्ह. अंगणवाडी दहा जुलै खास ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. अंगणवाडी सेविकांच्या मृत्यूनंतर भावजईने लाटले मानधन. नंदुरबार अक्कलकुवा तालुक्यातील बाबानगर येथील अंगणवाड्यामध्ये काम करणाऱ्या मदतनीस मेल्यानंतरही सहा महिने पगार घेण्यात आला. याबाबत आमदाराने मागणी करून ही जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत सत्ताधारी शिवसेनेचे आमदार आमशा पाडवी यांनी याबाबतची लक्षवेधी सूचना मांडली होती. यावेळी भाजप आमदार सुरेश धस यांनी संताप व्यक्त करीत सत्ताधारी आमदारांनी मंत्री आदिती तटकरे यांची कोंडी केल्याचे चित्र दिसले. या प्रकारे दोघ दोषी अधिकाऱ्यांना निलंबित केल्याचे मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले. शिंदे शिवसेनेचे आमदार आमशा पाडवी यांनी याबाबतची लक्षवेधी सूचना मांडली. त्यात त्यांनी सांगितले की नंदुरबारमधील अक्कलकुवा तालुक्यातील एका अंगणवाडी केंद्रावर एक सप्टेंबर एकोणीसशे शहाण्णवमध्ये पन्नास रुपये मानधनावर पहिली नियुक्ती देण्यात आली होती. त्यानंतर त्यांना सातशे चाळीस रुपये मानधनावर अठ्ठावीस जून दोन हजार सहा रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या स्वाक्षरीने दुसरी नियुक्ती देण्यात आली होती. दरम्यान अंगणवाडी कर्मचारी शांता जयंतीलाल तवडी या सेवेत असताना दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी निधन झाले होते. शांता तवडी यांच्या निधनानंतर बाबानगर अंगणवाडीतील बालविकास प्रकल्प अधिकारी पर्यवेक्षिका यांच्या संगनमत करून त्यांना मृत्यू न दाखविता त्यांच्या जागी त्यांच्या नावावर दुसऱ्या महिलेला कामावर ठेवून त्या महिलेचा फोटो लावून महिलेच्या बँक खात्यावर मानधन जमा करून काढले घेतले. मृत महिलेच्या मृत्यूनंतरही सहा महिन्याचे मानधन देण्यात आले. शांता तवडी हिची भाऊजई सुमित्रा तवडी हिने अंगणवाडी मदतनीस म्हणून नोकरी मिळवली. त्यासाठी बनावट कागदपत्रे सादर केली. याबाबत जिल्हाधिकारी तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे तक्रार करूनही आमदारांची तक्रारीची दोन महिने झाल्यानंतर ही दखल घेण्यात आली नाही. अखेर त्यांच्या विरोधात आंदोलनाचा पवित्रा घेतला. संबंधितांवर कारवाईची मागणी यावेळी आमशा पाडवी यांनी केली. सत्ताधारी आमदारांनी मंत्र्यांना घेरले. शिवसेनेचे आमदार आमशा पाडवी यांनी याबाबतची लक्षवेधी सूचना मांडली होती. यावेळी भाजपचे हरीश पिंपळे, सुरेश धस आणि स्वतः शा आमशा पाडवी यांनी प्रकल्प अधिकारी व कार्य पर्यवेक्षक यांना निलंबित करण्याची मागणी लावून धरली. नोकरी मिळवली हा गैरप्रकार होण्यास हे दोन अधिकारीही तितकेच जबाबदार आहेत, त्यामुळे त्यांना तात्काळ निलंबित करा असे हे म्हणाले.
यावेळी सत्ताधारी आमदारांनी मंत्री आदिती तटकरे यांना घेरल्याचे चित्र दिसले.